एसटी भाडेवाढमध्ये 15%ची वाढ झाल्याने परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हा आदेश तात्काळ रद्द करावा असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने देण्यात आला. सोलापूर येथे एसटी महामंडळाच्या ऑफिस समोर रस्ता रोको व चक्काजाम आंदोलन शिवसैनिकांकडून करण्यात आले. शहर व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी आंदोलन हाती घेऊन एकही एसटी सोलापूर एसटी स्टँडच्या बाहेर जाऊ देणार नाही असा इशारा शिवसैनिकांकडून व पदाधिकारी यांच्या वतीने देण्यात आला.
पाहिजे. ते करतो सर. काय भूमिका आहे? शिवसेना आज आक्रमक झालेले आहेत.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख संपूर्ण महाराष्ट्राला आदेश दिले पदाधिकाऱ्यांना की एसटी दरवाढ केलेला आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मंत्रिमंडळाचा कुठलीही बैठक न घेता अरेराव पद्धतीने त्यांनी भाडेवाढ वाढवलेला आहे 15%ने. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींना पुरुष मंडळींना फिरणं मुश्किल झालेलं आहे. लाडली बहिणीच्या निवडणुकीच्या अगोदर मतं घेतले पण त्यांच्यासुद्धा योजना बंद करण्याचा त्यांनी घाट घातलेला आहे. परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमचे सर्व जिल्हाप्रमुखांच्या नेतृत्वाखाली या सोलापूर एसटी स्टँडवरती मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू आहे. पण जोपर्यंत भाडेवाढ कमी करत नाही तोपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एकही एसटी आम्ही बाहेर जाऊ देणार नाही असा इशारा परिवहन मंत्रालयाला देत आहोत.